अयोध्या येथील प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापनेचा आनंद संपूर्ण देशात साजरा करण्यात आला. हाच आनंद साजरा करण्यासाठी केडगाव येथील जगदंबा तरुण मंडळ, शिवमुद्रा ग्रुप तसेच सकल हिंदू समाजांच्या वतीने श्रीराम रंगी रंगले या उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. परिसरातील नागरिकांनी प्रभू श्रीरामाची 31 फूट भव्य रांगोळी साकारली. त्यामध्ये प्रभू श्रीरामाची आणि अयोध्या येथील राम मंदिराची प्रतिकृती रेखाटण्यात आली. तसेच परिसरातील प्रत्येक महिलेने एक दिवा प्रभू श्रीरामांच्या चरणी या संकल्पनेतून जवळपास 1,500 दिव्यांची आरास केडगाव देवी मंदिरासमोर केली. कार्यक्रमामध्ये प्रभू श्रीरामचंद्र, लक्ष्मण, सीता, हनुमान यांची वेशभूषा केलेल्या मुलांनी प्रत्येकाचे लक्ष वेधले. तसेच 21 फूट भव्य असे प्रभू श्रीरामाचे होर्डिंग देवी मंदिरासमोर लावण्यात आले होते. प्रभू श्रीरामचंद्रांची आरती माजी नगरसेवक मनोज कोतकर आणि इंजिनियर प्रसाद आंधळे यांच्या हस्ते करण्यात आली. शेवटी फटाक्यांची आतिषबाजी आणि प्रसादाचे वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिकांनी रांगोळी सजावटीसाठी आणि सायंकाळी दिवे लावण्यासाठी भाग घेतला. यावेळी बच्चन कोतकर, अजित कोतकर, अण्णा शिंदे, बंटी विरकर, तन्वी दुतारे, अंकिता बुगे, ललिता तावरे, राजन कदम आदी उपस्थित होते.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.